मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज सर्वपक्षीय कृती दलाची सभा दिबा पाटील यांच्या नामांतराच्या संदर्भात कोपरखैरणे येथील आगरी भवनामध्ये यशस्वीपणे दशरथ पाटील सर्वपक्षीय कृती दलाचे अध्यक्ष यांच्या हस्ते संपन्न झाले. त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. गेल्या अनेक वर्षापासून शेतकरी कामगार पक्षाचे, बहुजन पक्षाचे नेते दिबा पाटील यांचं नाव पनवेल येथील आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळावं या संदर्भात येथील सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं आणि या आंदोलनामुळे सरकारला जाग आली आणि सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सदरचा विमानतळाचे नाव नव्वद दिवसाच्या आत देऊ असं सांगितलं आणि त्यामुळे या आशेवर येथील बहुजन समाजाचे, आगरी कोळी कुणबी समाजाचे लोक सर्व पक्षामध्ये असलेले, मग भारतीय जनता पार्टीमध्ये असो, काँग्रेसमध्ये असो, राष्ट्रवादीमध्ये असो, यांनी एक संघटित लढा उभा केला आणि शासनाला दिबा पाटलांचं नाव देण्याबाबत आग्रह केलेला आहे. परंतु शासन हे काही बदत नाही, पोकळ आश्वासन दिले जातात. फडणवीस यांनी दिलेलं पोकळ आश्वासन आणि निवडणुका झाल्या, नगराध्यक्षपदाच्या झाल्या, महापालिकेच्या झाल्या, जिल्हा परिषदा झाल्या आणि येन केन प्रकारे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, अजितदादा यांचं सरकार वेगवेगळ्या पद्धतीने ते बसलेलं आहे आणि या परिसरामध्ये नामांतराचा प्रश्न आता बारगळलाय काय याची शंका या बैठकीमध्ये व्यक्त करण्यात आलेली आहे. दशरथ पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेमध्ये माजी उपराष्ट्रपती जगदीश गायकवाड यांनी प्रखर भाषण व्यक्त केले आणि लोकशाहीच्या मार्गाने शासनाला नामांतराचा प्रश्न निकाली लावण्याच्या संदर्भामध्ये योग्य ते आंदोलन करून हा प्रश्न आम्ही तसाच लावू असं सांगितलं. सदर प्रसंगी राजाराम पाटील जे या ठिकाणी आगरी समाजाचं नेतृत्व करतात, मच्छीमारांचं नेतृत्व करतात, भूमिपुत्रांचं नेतृत्व करतात, त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की सरकार हे मनुवादी आहे आणि या मनुवादी सरकारला दिबा पाटलांसारखा जो डाव्या विचारसरणीच्या नाव द्यायचं नाही आणि यासाठी सर्व पक्षीय लोक एकत्र आली, पण भारतीय जनता पार्टीचे सरकार याला बदलं नाही.
आणि लोकशाहीच्या मार्गाने आपल्याला आता लढत द्यावी लागणार आहे. शासन हे गेंड्याची कातडी पाहून बसलेलं आहे आणि जनता कशा प्रकारे रिॲक्ट करते हे ते बघता आहे. साम दाम दंड भेद करून येथील भूमिपुत्र लोकांना, आगरी कोळी कुणबी बहुजन समाजाला हकलून लावायचं, त्यांच्या जागा जमिनी विविध प्रकल्पामध्ये घ्यायच्या आणि खाजगी मालकांना द्यायच्या, एस्टीन फाईल असलेल्या मध्ये असलेल्या काही व्यापाऱ्यांना द्यायच्या आणि येथील भूमिपुत्रांना भुके कंगाल करू धनदांडग्यांचीच मजा करायची. या मुंबई परिसरामध्ये की ज्या प्राईम लोकेशनच्या जागा आहे या धनदांडग्यांच्या ऐशारामासाठी मजा करण्यासाठीच केलेल्या आहेत. या देशातील गरीब जनता, सर्व शोषित जनतेबद्दल यांना काही काळजी नाही. मग भारतीय जनता पार्टीचे मनुवादी सरकार आणि त्याला साथ देणारे शिवसेना, अजितदादा पवार यांचं सरकार हे लोकशाहीला घातक आहे आणि याला पूर्णपणे भांडवलशाही राबवायची आहे आणि ही भांडवलशाही दूर करण्याची असेल, भांडवलदारशाहीला चाप द्यायचं असेल तर आता जनतेने उठाव केला पाहिजे, जनतेने आपले प्रश्न हातात घेतले पाहिजेत, चांगली चांगली वकील मंडळी आपली लावली पाहिजेत, आपली गावं मोजून घेतली पाहिजेत आणि विस्तारित गावठाणाच्या संदर्भात भूमिका घेतली पाहिजे आणि जनतेचा रेटा या सरकारच्या मागे लावला पाहिजे. आणि त्या दृष्टीनं त्याने आंदोलनाचा भूमिका घेतली. साधक बाधक चर्चा होऊन दशरथ पाटील यांनी आपल्या भाषणामध्ये दिबा पाटलांचं नामांतराचा प्रश्न हा आम्ही तेवत ठेवू. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये महात्मा गांधींनी ज्या पद्धतीनं स्वातंत्र्य मिळवलं त्या पद्धतीनं ही दुसरी लढाई स्वातंत्र्याची आहे. भांडवलशाहीच्या विरोधात साम दाम दंड भेद करून लोकांमध्ये आमिष दाखवून लोक फोडून हे सरकार लोकांच्या मूलभूत प्रश्नाकडे दुर्लक्ष करते आहे आणि या सरकारला दिबा पाटलांचं नामांतर करण्यास भाग पाडले जाईल आणि त्या दृष्टीनं प्रसंगी मंत्रालयावर मोर्चा नेला जाईल किंवा दिल्लीच्या दरबारी मोर्चा नेईल असं त्याने आश्वासन केलं. आणि या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी देखील त्यांना प्रतिसाद दिलेला आहे. आणि ह्या दिबा पाटलांचा नामांतराचा प्रश्न जोपर्यंत दिबा पाटलांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही चालू ठेवू असं दशरथ पाटलांनी यावेळा घोषणा केली. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.